Audio Jungle.
Airoli sector तीन येथे शिवनेरी मित्र मंडळच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. सकाळी शिवनेरी मित्र मंडळचे अध्यक्ष निलेश भानकेले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालून नमन केले, तसेच श्रीफळ वाढविण्यात आले. यावेळी सर्व शिवभक्तांनी मिळून आरती केली. तसेच दीपक क्लासच्या विद्यार्थ्यांनी पोवाडा सादर केले व त्यांना भेटवस्तू देण्यात आले व शिक्षकांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी ऐरोली वार्ताला आपले मनोगत व्यक्त केले.
मला खूप छान वाटतंय. माझं माझं नाव सानिका साहेबराव तिवले आहे. मला इथे खूप छान वाटतं. इथे दरवर्षी घेतात. इथे लहान मुलांना म्हणजे लहान मुलं प्रेरणादायक नेहमी होत असतं. आमच्या वर्गातली म्हणजे आमच्या क्लासमधून खूप जण येतात. सगळ्यांना छान वाटतं, प्रेरणादायी वाटतं. आम्हाला सीमा मॅडम नेहमी मार्गदर्शन करत असतात. आम्ही दरवर्षी इथे करत असतो. आम्ही ते आम्ही ते दरवर्षी करत असतो. आम्हाला इकडे खूप छान वाटते. ते म्हणजे लोकांनी ते सगळं एकत्र यायला मिळतं. नंतर सगळ्यांना एकत्र यायला मिळतं. नंतर जे वेगवेगळ्या समस्या होती ते हे हल काढले जातात.
अ, माझे नाव वर्षा रमेश मेलकर आहे. आम्ही दरवर्षी इथे अ, श- छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. म्हणून इथे अ, खूप लोक जमा होतात आणि काही कारणांवरती अ, त्यांची भेट होते अ, आणि अ, स सर्वांना प्रेरणा मिळते, लहान मुलांना प्रेरणा मिळते की शिवाजी महाराजांचे गुण त्याच्या त्यांच्यात उतरले पाहिजे. अ, समाजात एक नवीन नवीन वातावरण निर्माण होते. अ, म्हणून छान वाटते की आम्ही दरवर्षी इथे येऊन अ, छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती आम्ही साजरी करतो.
गुलाबराव साबळे, मी चिंचपाड्यात राहतो. आम्ही अ, दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पोवाडा सादर केला. आम्ही दरवर्षी नवीन नवीन सादर करण्याचा प्रयत्न करतो. तसेच अ, मागच्या वेळेस अ, आम्ही अ, गीत बोललो, त्याच्या मागच्या वेळेस आम्ही भाषण दिलं. नेहमी आम्हाला शिवरायांबद्दल वेगवेगळ्या माहिती, न- नंतर त्यांचे किल्ल्यांबद्दल माहिती, त्यांचे गुणविशेष विचार ते आम्ही अंगी उतरण्याचा प्रयत्नही करतो. तसेच आपल्याला अ, लोकमान्य टिळक अ, शिव अ, त्यांनी शिवजयंती करून लोका अ, लोकांना एकत्रित केले, तसे आ- आपणही कोणत्याही कारणांमुळं मुळे आपण लोकांना एकत्रित करू शकतो.
संध्याकाळी अनेक पक्षांच्या मान्यवरांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले. अध्यक्ष निलेश भानखेले यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. शिवाजी जयंती निमित्त जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार, गजानन काले, युवा नेता चेतन पाटील, नगरसेवक संजू वाडे तसेच इतर मंडल पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
शिवनेरी मित्र मंडळाच्या वतीनं मंडळाचे अध्यक्ष बाणखिले यांनी आयोजित केलेल्या आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आयोजित केलेल्या शिवजयंतीला आपले जिल्हाध्यक्ष माझे मित्र गजानन काले साहेब उपस्थित होते आणि मोठ्या संख्येनं इथं लोक शिवदर्शनासाठी उपस्थित आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम केलेला आहे. आता गजानन काले साहेब म्हणाले खरी गोष्ट आहे, खरी म्हणजे शिवजयंती आता सार्वजनिक करण्याची नाही तर घरोघरी साजरी करण्याची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. प्रत्येकाने आपल्या घरी जयंती साजरी करा केली पाहिजे, कारण शिवराय हे आता आपल्यासाठी देवांपेक्षा मोठी व्यक्ती नव्हे, ही शक्ती आहे आणि या शक्तीचा सन्मान प्रत्येक हिंदुस्थानातल्या प्रत्येक नागरिकाने केला पाहिजे आणि त्या भावना लक्षात ठेवूनच पुढील पाऊल प्रत्येक माणसाने उचलायला पाहिजे. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज सेक्टर ऐरोली सेक्टर तीन बाणखेलेच्या नेतृत्वाखाली होते. मी इथं जमलेल्या सर्वच नागरिकांना, महाराष्ट्राच्या देशातील सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
ते शिवनेरी मित्रमंडळाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष ऐरोलीचे आणि माझा सहकारी निलेश बाणखिले याच्याकडून सतत शिवजन्मोत्सवाचा सोहळा ह्या ऐरोली विभागात सातत्याने आयोजित करण्यात आला आहे. मी ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि ह्या तमाम नागरिकांना, नवी मुंबईतल्या आणि ऐरोलीकरांना शिवजयंतीच्या सत शुभेच्छा देतो. मुळातच हा कार्यक्रम घरोघरी शिवजयंतीचा कार्यक्रम व्हायला हवा आणि तो मोठ्या जल्लोषात उत्साहात व्हावा असा आदरणीय राजसाहेबांचा आदेश आणि उपदेश आहे. आणि तोच मला वाटते नवी मुंबईतला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक प्रत्येक विभागात, वॉर्डामध्ये आणि पूर्ण नवी मुंबई शहरामध्ये मोठ्या उत्साहाने हा शिवजयंतीचा कार्यक्रम प्रत्येक विभागात होत असतो. आणि त्याच अनुषंगाने आज निलेश बाणखिले, आमचे दळवी असेल, निखिल थोरात असेल, या सर्व मंडळींनी येथे हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. ह्या शिवजयंतीच्या उत्सवामध्ये शिवरायांचे विचार या महाराष्ट्राला आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रत्येक उमेदवाराच्या डोक्यात जावं आणि त्याने त्या पद्धतीने काम करावं असं सुद्धा मी या मनोकामना व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. खरं आज ही तिथीप्रमाणे जयंती आणि माझे मित्र निलेशजी यांचं शिवनेरी मित्र मंडळचे अध्यक्ष आहेत आणि ते दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा त्यांनी शिवजयंती ही साजरी केलेली आहे. त्यांनी आम्हाला आमंत्रण आमंत्रित केलं, मी त्यांचं मनापासून खूप धन्यवाद देतो. खरं छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान हे मला स्वतःला आणि आमच्या कोळी समाजाला भरभरून आहे, कारण का अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नौदलाचे प्रमुख हे कान्होजी आंग्रे होते आणि कोळी समाजाने छत्रपती शिवाजी महाराजाला आर्मर उभा करण्यासाठी समुद्रात खूप मदत केलेली होती, कारण का त्यांच्याशिवाय शक्य नव्हतं. त्यामुळे महाराजांचं आणि आमचं खूप जुनं लगाव आहे. आणि त्याचप्रमाणे दऱ्याखोऱ्यांमध्ये आमचे तान्होजी मालुसरे होते कोळी समाजाचे, ज्या बाळमित्र होते ते त्यांनी सुद्धा आपल्याला सर्वांना इतिहास माहितीच आहे त्यांनी काय केलेलं आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा आणि कोळी समाजाचा एक घट्ट असं नातं आहे आणि त्याचा अभिमान आणि स्वाभिमान आम्हाला नक्कीच आहे. त्यामुळे मी निलेशजींच्या मागच्या वर्षी सुद्धा आलेलो, या वर्षी सुद्धा आलो आहे आणि पुढील वर्षात सुद्धा येईन. कारण का छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. कारण का बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याचं स्वप्न बघणारे आमचे एकमेव राजा म्हणजे शिव छत्रपती शिव छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या स्वाभिमानाने आज आम्ही हा महाराष्ट्र आणि हा आमचा भारत देश बघत आहोत. त्यामुळे या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व नवी मुंबईतील नागरिकांना व ऐरोली विधानसभामधील नागरिकांना माझ्या वतीने व आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आज अनेक ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम होत आहे आणि त्यानिमित्तानं माझे सहकारी निलेशजी वानखेडे जरी मनसेचे अध्यक्ष असले, शहराध्यक्ष असले तरी सुद्धा सर्व जाती धर्माच्या सर्व पक्षाच्या लोकांना बोलवून आमंत्रण देऊन ती ही जयंती सालाबादप्रमाणे ते करत असतात. त्यामुळे मोठ्या उत्साहाचं, आनंदाचं आणि महिला भगिनींचं रक्षण ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी केलं, ज्येष्ठांचा, श्रेष्ठांचा, थोरांचा आदर केला आणि एक छत्रपती कोणाला म्हणतात, राजा कोण असावा, कसा असावा हे आदर्श या ठिकाणी घालून दिलं आणि त्या निमित्तानं आज जयंती निमित्तानं या ठिकाणी आम्ही आलोत. खरोखरच निलेशजींचं आम्ही अभिनंदन करतो की अशा कार्यक्रमामध्ये सर्वांना तो घेऊन चालतो, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आ, सालाप्रमाणे तिसऱ्या वर्षी आमच्या शिवजयंतीच्या शिवनेरी मित्र मंडळाकडून ही शिवजयंती साजरी केली जाते आणि विविध प्रकारचे कार्यक्रम, लहान मुलं पवाडे बोलले जातात आणि आपल्याला चांगल्या विचाराची शिवजयंती साजरी करायची, चुकीच्या गाण्यावरती नाचायचं नाही, कारण महाराज कसे होते, त्यांचे विचार कसे मांडायचे हे महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही साध्या पद्धतीत शिवजयंती साजरी करतो. तसेच विविध पक्षाचे सगळे पदाधिकारी इथे येऊन दर्शन घेतात, हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि समाजसेवा करायचं आहे, राजकारण नाही करायचं, एवढं सांगतो. जय शिवराय.